हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवणार आहे बांगड्याचं कालवण. तर बांगडे इथे घेतलेले आहेत, ते मी मधून कट करून स्वच्छ धुवून घेते. तर हे बघा, अशा प्रकारे मी मधून कट करून त्याचे दोन तुकडे केलेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर जरासं आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूया आणि थोडीशी हळद घालून एक थोडा वेळ ठेवून देऊया. जोपर्यंत आपण वाटण तयार करतोय तोपर्यंत हे मीठ आणि हळद लावून ठेवून द्यायचे आहेत. आणि आता आपण बांगड्यांना मीठ आणि हळद लावून ठेवली आहे, झाकण ठेवते मी वर. आणि आता आपण वाटण तयार करूया. तर इथे एक वाटी होईल एवढं मी, एक छोटी वाटी, जास्त मोठी नाही आहे, छोटी वाटी होईल एवढं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी अर्धा कांदा थोडासा असा कट करून घालते आणि 4-5 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर सुक्या मिरच्या भिजवलेल्या त्या पण घालते. 4-5 मिरच्या आहेत, लाल मिरच्या सुकवलेल्या. आणि आता आपण घालूया 1 चमचा धने आणि थोडीशी हळद घालूया. आणि हे आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं इथे पाणी घातलेलं आहे आणि आता छान अशी आपण ह्याची बारीक पेस्ट करून घेऊया. हे बघा, छान असं बारीक मी वाटून घेतलेलं आहे, एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये हे जे वाटण आहे ते मी काढून घेते. आपण ह्या कालवणाला फोडणी वगैरे काही देणार नाही आहोत, असं शिजवायचं आहे. तर मी जे वाटलेलं मसाला होता तो सगळा काढून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया, कारण हे खूप जाड आहे. तर थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी पाणी घालून ते पातळ करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे गॅसवर ठेवूया. एक चांगली उकळी येईपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. आता इथे चांगली उकळी आलेली आहे बघा आणि मी मिक्स करून घेते. एकदम पातळ पण नाही आहे आणि जाड पण नाही आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये जे माशाचे बांगड्याचे तुकडे ठेवलेले होते मीठ आणि हळद लावून, तर ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालून जरा वेळ शिजवून घ्यायचं आहे. जास्त शिजवायचे नाही आहेत, एक 5 मिनटं होतील एवढे शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे आता मी जे माशांचे तुकडे होते ते घालते ह्याच्यामध्ये. आणि माशांचे तुकडे घातल्यानंतर जास्त आपल्याला हलवायचं पण नाही आहे, तसेच ते शिजवून घ्यायचे आहेत छान असे. जास्त वेळ पण नाही लागत बांगडे शिजायला, लगेच शिजतात. तर एक उकळी येईपर्यंत आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहेत.
आणि बघा बांगड्यांना उकळी आलेली आहे. तर मी याच्यामध्ये कोकम घातलेले आहेत आणि थोडीशी त्रिफळा आणि एक कैरी होती माझ्याकडे छोटीशी, तर ती पण कट करून घातली आहे. त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते आणि त्रिफळामुळे पण टेस्ट आणि स्मेल पण खूप छान येतो. आणि हळदीचं पान होतं माझ्याकडे सुकवलेलं, तर ते स्वच्छ धुवून मी मध्ये अशी गाठ मारून ते पण घातलेलं आहे. ते आपल्याला जेव्हा आपण कढी आपली कालवण जेव्हा तयार होतं त्याचवेळी हळदीचं पान घालायचं आहे, नाहीतर मग ते शिजवताना घातलं तर जास्त कडू लागतं ते. तर आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. इथे आपलं बांगड्याचं कालवण तयार झालेलं आहे.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.